पुढे घेतोय. वाड वडील किती श्रेष्ठ होता त्याची ही कला. आमची लायकी नाही तयार करायची लोक. आणि जर आमची तयार करायची लायकी नसेल तर तिला गालबोट लावायचाही आमचा अधिकार नाही. आणि हेच आम्ही सांगत असतो. बाऱ्या प्रतिस्पर्धा शाहिराला भाग दिलाच पाहिजे, त्यांच्यावर बोललाच पाहिजे, पण मर्यादा राखून. जेव्हा एखादी 4-5 वेळा ऐकून घ्यायचं तरी पण जर ऐकत नसेल तर मग एक इंजेक्शन घ्यायलाच लागतं. आणि त्या एका इंजेक्शनला एवढा त्रास होतो तर बाकीचं माझं AK-47 भरून ठेवलं त्याचं काय करू मग? गोवा गळ्या आशा मारी डिस्काउंट डिस्काउंट. मला तुम्ही सगळं बोलत नाही. कुणी लिंपली असेल चूल, कुणी मारली असेल फूक. तुमचा आमचा वाढवली ज्याप्रमाणे बोर्डे गाव असला, या गावात कोणतरी पूर्वज आला असेल पहिला, तेव्हा त्यानं त्या पाषाणाचा कौल घेतला असेल आणि एकापासून 21 झालं, 5पासून 25 झालं. आणि अशा प्रकारे गाव आज एवढा वसला, श्रीमंत झाला. त्या वाडवरील मूळ पुरुषाचा तेव्हा रस्ता नसेल ना, तेव्हा वाट नसेल ना, ज्या वाटेने तो गेला ती वाट जन्माला घातली. ज्याप्रमाणे आपली पोरं जन्माला घातली त्याप्रमाणे ह्या माळाच्या वाटा आहेत त्याही त्यांना जन्माला घातल्या, त्या आता आपण बुजवतो. कुणी लिंपली असेल चूल, कुणी मारली असेल फूक, कुणी लिंपली असेल चूल, कुणी मारली असेल फूक. हरका कुंड्याच्या भाकरीना कशी भागली असेल भूक, कशी भागली असेल भूक. पायरी तिखावांचे घाव किती हाताला या फोड, पायरी तिखावांचे घाव किती हाताला या फोड. मेडी वाशांच्या संगतीला चापरा संगयाची जोड, चापरा संगयाची जोड. त्याच्या इष्टकीच्या बिया चैता वैशाखी खोवल्या, त्याच्या इष्टकीच्या बिया चैता वैशाखी खोवला. रडला करताना वाटणी भिजल्या पायली न रोवळ्या, भिजल्या पायली न रोवळ्या. अवघ्या कौलाना जोडून कोण्या धारणाच आड, अवघ्या कौलाना जोडून कोण्या चढ किती बिराड पोसली, नाही बिल नाही भाड, नाही बिल नाही भड. किती रक्ताळल्या जखमा, किती झिरले नवे घावा, किती झाले असतील गुन्हे, आकडी कोयतीला ठाव, आकडी कोयतीला ठाव. आणि शेवटचा अंतरा तुमच्या चरणाशी होतोय, लक्ष असावं. मरणानंतरचा निरोप पेरलं धन लाया सोन, मरणानंतरचा निरोप पेरलं धन लाया सोन, सर्वाधी वाटेवर या सांगा गेलं असेल कोण, सांगा गेलं असेल कोण, सांगा गेलं असेल कोण. तुमच्या सगळ्या पूर्वजांना, तुमच्या सगळ्या वाडवडिलांना मी हा लहानसा शाहीर माझ्या पवित्र साजातून भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. धन्यवाद.